तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्हाला इकडं येऊन भरपूर दिवस झाले. दवाखान्यातच आहोत इकडं, ही दवाखान्याच्या ह्या तिथंच बसलेलो आहे सारखंच. काय आम्ही दोघं म्हणजे इकडं तिकडं फिरताव आणि एवढे दिवस झाले आता की आता 10 कोणवारी आला होतो मी, 7 तारखेला आलेला होतो. तर 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आहे वाटतं आज तारीख. 18 तर 3, 6, 3, 9, 10, आज 11वा दिवस आहे आम्हाला. किती दिवस झाले, इतके दिवस झालं. आणि आता साक्षी पण म्हणजे मी ही व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज साक्षीचे जे टाके आहेत तोडायचे ते आज तोडायचेत. म्हणजे आता 10 दिवसाला तोडते टाके आपले तर माहिती आहे. म्हणजे ते म्हणले होते साहेब ही 10 दिवसाला टाके तोडायचेत, पण शनिवार रविवार काय झालं होतं की ती ही असते का खालचं टाके तोडायचं, पुन्हा चिठ्ठी काढायचं, ती हे बंद होतं हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो मला पण माहीत नव्हतं की टाके ही कधी तोडतात आणि किती दिवसाला तोडतात. पण मी पण म्हणजे आता गेलो होतो, ते कागद केले होते भावानं, म्हणजे केजला गेला होता तालुक्यामध्ये आणि तालुक्याला आणि कागद हे केले, कारण की सुट्टीचं राशन कार्ड ही पुन्हा ते दुसरा योजनाचा एक फॉर्म आहे ते एक आणायला, त्याच्यामुळे आपले पैसे वापस द्यायचे म्हणून तुम्हाला काल पण सांगितलं होतं. आणि ते फॉर्म हे आणल्यामुळं मग मी फाईल आणायला गेलतो, म्हणलं फाईल कंप्लीट केली म्हणजे कधी पण सुट्टी भेटू शकते. मग त्याच्यामुळं मी डायरेक्ट त्या ह्याच्यापाशी गेलो, साहेबापाशी गेलो होतो आणि म्हणलं तुम्ही फाईल द्या, म्हणजे म्हणजे तिकडं मला हे भरायचं, तिकडं नेऊन ही करावं लागते, ऑनलाईन करावं लागते फाईल, त्याच्याशिवाय आपल्याला सुट्टी भेटत नाही. मग त्यासाठी मी तिकडे गेलो होतो, तर ती म्हणले आताच नाही उघडत ते ऑफिस, म्हणजे 11 वाजता उघडत आहे म्हणून, 11 वाजता उघडत आहे म्हणून मी इकडं आलो. म्हणलं ब्लॉग तरी बनवावा. आणि काल पण आपला ब्लॉग आला नाही, कारण की आता ह्याच राड्यामध्ये आहे मी. साक्षीला हे आणून द्या ते आणून द्या, सारखं खालीवरी पाणी बिनी जेवण हे काय करायचं, ह्याच राड्यामध्ये मी सारखं इथं असतोय. आणि भरपूर ताईच्या कमेंट यायला होत्या, म्हणजे काही काही ताईली तर ही माहिती बी नाही की साक्षी डिलिव्हरी झाली, पण काय झालं आहे मुलगा का मुलगी, व्हिडिओ टाकलाय मी पण त्यांनी म्हणजे बघितला नसेल. तर इन्स्टावर पण जास्त मॅसेज यायला लागलेत आणि फेसबुकला पण यायला लागलेत मॅसेज, एवढे यायला लागलेत की साक्षी ताईला काय झालं, मुलगा झाला का मुलगी झाली, दादा भाऊ. तर मी त्यांना सांगतो की मुलगी झाली म्हणून, आणि पहिलेच सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, पण पहिल्या व्हिडिओमध्ये काही कोणी त्यांनी बघितलं नाही, त्याच्यासाठी म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय की मुलगी झाली आणि आपल्या घरामध्ये पहिली लक्ष्मी आलेली आहे. आणि म्हणजे काय काय ताईंनी बघितलं नसेल व्हिडिओ, त्याच्यामुळं काही समजलं नसेल त्यांनी. तर आता टाके तोडायचे आणि साक्षी तर लागली भ्यायला. साक्षी म्हणते कसे तोडीत असते, तर असं होतंय तसं होतंय, तिचं लय आहे. म्हणजे मला तर असं हे करायला लागली, थोड्या थोड्या गोष्टीला रडायला लागली. आता काय नाही, आता फक्त सुट्टी व्हावी, चांगलं झालं आहे आता सगळं. आता <coughs> साक्षी झालं. बाळाचं अजून आम्हाला काही सांगितलं नाही. बाळाचं बी काय म्हणते साहेब काय नाही एवढं म्हणजे किल्लर आपल्याला सांगितलेलं नाही. मग त्याच्यामुळं आता बाळाचं बी काय म्हणते बघावं लागेल. आणि सुट्टीचं पण अजून काय सांगितलं नाही, कधी होईल काय नाही. फक्त म्हणलेलं आहे 2-4 दिवस, 4-5 दिवसामध्ये होईल. म्हणून मी टाकला होता व्हिडिओ काल पण की 4-5 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये अजून होणार नाही सुट्टी, तसं सांगितलं आहे. पण कधी करते काय माहिती. म्हणजे होते ती बाळाचा थोडा पैसे कमी आहेत, प्रॉब्लेम आहे, मग त्याच्यामुळं मला पण एवढं माहीत नाही की कधी करते. आता ह्या 4 दिवसात करतात का त्याच्या पुढे 6 दिवस करतात का 7 दिवसात करते सुट्टी. त्याच्यामुळं म्हणलं आपण एकदा ब्लॉग काढावा आणि टाकावा. काल ब्लॉग आला नाही, त्याच्यामुळं म्हणजे तुम्हाला पण अपडेट मी नाही सांगितलं म्हणजे काय झालं आहे काय नाही. आणि डब्याचं पण जरा अवघडच आहे, कारण की <clears throat> आता काय होईल की भाऊ येतं या दुपारी 11, 10:30 11 वाजता येतं डबा घेऊन, पण संध्याकाळचं तर बाहेरूनच खावं लागायला लागले. म्हणजे आता लांब असल्यामुळं सारखं सारखं भावाला पण येणं होत नाही ना, तितके लांबून डब्याचं पण. म्हणून ते काय करतंय, येतं डबा घेऊन, पण 10:30 11ला येतं आहे. मग एक टायमाचा होता आहे डबा, पण आता नाहीलच आहे. ती भाऊ पण आहे तर त्यांचा पण येत आहे डबा, पण संध्याकाळचं सकाळ सकाळी नाश्ता आहे तर बाहेरूनच खावं लागतं आपल्याला स्वतःच. मग त्याच्यामुळं जावं लागेल आपल्याला. तर तिकडं भाऊ बसले तर मोबाईल बघत. तर आता त्यांच्या पण बाळाला आज दूध सुरू करायचं आहे म्हणजे साहेब, मग त्यासाठी ती पण बसली तिथं. त्यांनी पण म्हणजे आता बरं वाटायला लागलं, त्यांच्या बाळाला जरा थोडं <coughs> पैसे कमी होते, त्याच्यामुळे त्यांनी पण करमत नव्हतं. आणि आम्ही पण दोघं सोबतच फिरताव, जेवण बिवण संगटच करताव. त्यांनी पण जास्त म्हणजे मन लागत नाही, रातभर झोपले नाही ते एका दिवशी. आणि मी पण त्यांच्यासोबत जागीच होतो, कारण की ते माझ्यासोबत होते आणि ते झोपले नाही तर आपल्याला कशी झोप लागेल, म्हणजे आपल्यासोबत आहे तर आम्ही सोबतच, त्याच्यामुळं मग ते झोपले नाहीत म्हणून आपल्याला पण म्हणजे मला पण नाही झोप वाटलं, म्हणून आम्ही दोघं पण जागीच होतो रातभर. मग ते पेशा ही आणले आम्ही, रिक्षा केला त्यांनी भाड्याने आणि जाऊन लातूरून आणल्या पेशा, भाडं केलं आणि मग दोघं रातभर जागला, 6 वाजता गेला, त्यांच्या बाळाला पेशा आणले जाऊन. तर मित्रांनो तर मित्रांनो बघा इकडं भाऊ आलाय. भाऊ करायला
ते साक्षी ॲडमिट आहे म्हणून आलतो.
हां, मला ओळखीलं.
हो.
तर बघा मित्रांनी ओळखीलं आपली. कोणतं गाव आहे?
इथंच राहतो.
इथं? हां, आता आम्हाला 11 दिवस झालं येऊन इथं, पण अजून साक्षी ॲडमिटच आहे. आता कधी सुट्टी होईल काय सांगता येत नाही. आज टाके तोडायचे आहेत. तर मित्रांनो त्याच्यामुळं मी खास करून व्हिडिओ बनवला होता की साक्षीचं म्हणजे टाके तोडायचे आहेत. आता काय होतं काय नाही आता बघायला लागेल मला. म्हणजे फाईल घ्यायची अजून 11 वाजता बोललेलं आहे म्हणून आता 9:30 10 9:45 वाजत आली तर आता जायचं आहे. तर मित्रांनो अजून की कसं की साक्षी जास्त जेवण करी नाही व्यवस्थित, म्हणते दुखायला लागलं, त्याच्यामुळं पोट भरून खायना पण झाली. आई पण सारखं तिला म्हणते खा पोट भरून, दुखत असतंय आता थोडं, हे टाके मिळून येऊस तर दुखतंय, पुन्हा काय दुखत नाही असं तसं म्हणून सांगते आई, पण साक्षी काय ऐकत नाही. आणि अजून म्हणलं तर पोट भरून जर जेवलं तर म्हणजे राहतंय, नाहीतर असं उपाशी राहण्यानं काय हे होणार आहे का? आणि इथं म्हणजे माणसं असल्यामुळं ब्लॉग बी म्हणून आहे अडचण आहे, त्याच्यामुळं मी पण काल नाही टाकला ब्लॉग. जाऊ द्या म्हणलं कशाला करायचं आहे. म्हणजे इथं सगळे पेशंट हे असते तर आपल्याला काढणं बरोबर वाटत नाही, माणसामध्ये हे आपल्याला काढू वाटत नाही, म्हणून इकडं साईडला येऊन काढतोय. पण नाही काय इकडं सगळीकडे पेशंटच आहेत, तरी पण आपल्याला लाज वाटायला लागली म्हणून आता पण ती भैया आलता माझ्याकडे बघायला लागला होता, भेटला होता, तरी पण मला म्हणजे असं एकदम हे वाटतंय ब्लॉग बनवा. आपल्या घरी काढला तर काय वाटत नाही, पण माणसामध्ये काढणं म्हणजे हे वेगळंच वाटतंय. आता आता साक्षाला देऊन आलतो नाश्ता ही वरी जेवण, रात्री पण भाजी आणून दिली होती खाल्ली. तर काय होतंय काय नाही आता साक्षी जरा थोडी भ्यायला लागली, पण नाही नसतंय काय होत म्हणले आई तिला. आता काय होतंय काय नाही मी तुम्हाला सांगतोच, म्हणजे साक्षी रडती त्याच्यामुळं. तर मी जातो आता, झाले तर 11 वाजत आलेत, बघतो फाईल घेऊन काय होतंय काय नाही ती मी सांगतो तुम्हाला.